नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, students katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक प्रवीण शिंदे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती या प्रकारातील सर्वनाम हा घटक बघणार आहोत. साधारण चौथी पाचवी पासून ते पुढच्या सगळ्या इयत्तेतील वर्गांसाठी खरं तर हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सर्वनाम जर अगदी लहान वयातच म्हणजे अगदी चौथी पाचवीच्या वेळेतच जर समजा हे व्यवस्थित पूर्ण झालं, व्यवस्थित ते लिहिता आलं तर पुढे अडचण येणार नाही. त्यामुळे चौथी ते दहावीच्या सगळ्या इयत्तेतील मुलांसाठी खरं तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर बघूया आपण सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय, तर नामाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी नामाच्या जागी येणारा जो विकारी शब्द आहे त्याला आपण सर्वनाम म्हणतो. म्हणजे थोडीशी व्याख्या आहे, आपल्याला एक अंदाज यावा की सर्वनाम म्हणजे काय हे. तर नामाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की नाम हे आपण वाक्यामध्ये सारखं सारखं वापरलं तर त्या वाक्याला मजा राहत नाही. आणि हे आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून बघूया, म्हणजे तुमच्या ते लगेच लक्षात येईल. आता बघा, समोरून उदाहरण दिसतंय आपल्याला. सचिन हुशार मुलगा आहे. सचिन रोज शाळेत जातो. सचिनचे बाबा सचिनला खेळायला घेऊन जातात. सचिन खूप प्रामाणिक मुलगा आहे. सचिनची आई रोज अभ्यास घेते. सचिनला आईस्क्रीम खूप आवडते. आता हा जर आपण परिच्छेद वाचला तर या परिच्छेदामध्ये सचिन हा मुलगा आहे आणि हे आपलं नाम आहे. पण झालंय असं की वारंवार सचिन या शब्दाचा म्हणजेच वारंवार नामाचा वापर केल्यामुळे त्या वाक्यांना एक लयबद्धता चांगले प्राप्त होत नाही किंवा ते वाचायला पण बरं वाटत नाही. म्हणून त्याच्याऐवजी आपण काही सार्वनामिक शब्दांचा जर वापर केला तर त्या सचिन या नामाला अर्थ चांगला प्राप्त होईल आणि वाक्यरचनाही योग्य प्रकारे होईल. आता ती कशा प्रकारे तर ते आपण बघूया. आता बघा, सचिन हुशार मुलगा आहे हे नाम सुरुवातीला आलं पाहिजे. आता त्याच्यानंतर मी काय केलंय, तो रोज शाळेत जातो. तो म्हणजे कोण? सचिन. त्याचे बाबा त्याला खेळायला घेऊन जातात. त्याचे म्हणजे कोणाचे बाबा? सचिनचे बाबा. आता सचिनला खेळायला घेऊन जातात, त्याच्याऐवजी त्याला खेळायला घेऊन जातात असं मी केलेलं आहे. त्याच्यानंतर सचिन खूप प्रामाणिक मुलगा आहे, तर सचिनच्या ऐवजी येते तो खूप प्रामाणिक मुलगा आहे. सचिनची आई त्याच्याऐवजी त्याची आई असं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सचिनला आईस्क्रीम खूप आवडते त्याच्याऐवजी त्याला आईस्क्रीम खूप आवडते हे मी इथं केलेलं आहे. आता अजून एक दुसरा परिच्छेद आपण बघूया. याच्यामध्ये एका मुलीचं उदाहरण मी घेतलेलं आहे. शोभा हुशार मुलगी आहे. आता शोभा नावाची मुलगी आहे ती या वाक्यातील नाम आहे. ठीक आहे. शोभा रोज शाळेत जाते. शोभाचे बाबा शोभाला खेळायला घेऊन जातात. शोभा खूप प्रामाणिक मुलगी आहे. शोभाची आई रोज अभ्यास घेते. शोभाला आईस्क्रीम खूप आवडते. आता याच्यामध्ये पण शोभा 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 हे जास्त वेळा झालेलं आहे, त्याच्यामुळे ऐकायला बरं वाटत नाही. म्हणून त्याच्याऐवजी आपण आता खालील परिच्छेद जर बघितला तर त्याच्यामध्ये शोभा हुशार मुलगी आहे, सुरुवातीला हे नाम आलंच पाहिजे, पण शोभा या नामाऐवजी आपण काय वापरलं, सर्वनाम ती वापरलं. ती रोज शाळेत जाते, तिचे बाबा तिला खेळायला घेऊन जातात, ती खूप प्रामाणिक मुलगी आहे, तिची आई रोज अभ्यास घेते, तिला आईस्क्रीम खूप आवडते. आता मित्रांनो याच्यामध्ये काय केलेलं आहे, पुल्लिंगी नाम असेल तर काय येतं, स्त्रीलिंगी नाम असेल तर काय येतं हे आपण बघितलं. आपण एक तक्ता बघूया सर्वनामाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ज्यावेळेस पुरुषवाचक नाम असतं, म्हणजे आता सचिन हा आपला मुलगा असल्यामुळे ते पुरुषवाचक नाम झालं, शोभा ही स्त्रीवाचक नाम आहे त्याच्यामुळे ते स्त्री, किंवा समजा काही अनेक वचनी शब्द असतील, आता ते आपण बघूया. समजा पुरुषवाचक नाम असेल तर नामाच्या ऐवजी आपल्याला काय वापरायचं आहे, तो, त्याला, त्याचा, त्याच्या हे सर्वनामे वापरायचे आहेत. किंवा जर समजा स्त्रीवाचक नाम असेल तर ती, तिला, तिची, तिच्या या सर्वनामांचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि अनेक वचनी असेल तर मग त्यांना, त्यांच्या, त्यांनी हे शब्द येतात. तर वाक्यरचनामध्ये काही अनेक वचनाचा उल्लेख असेल तर मग आपण या सगळ्या गोष्टी वापरू शकतो. त्यामुळे याचा सराव करणं खरं तर जास्त गरजेचं आहे. पुढे आपण सर्वनामाचे प्रकार हा घटक बघणार आहोत. आता सर्वनामाचे प्रकार सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. खरं तर अगदी छोट्या इयत्तेतील मुलांसाठी हे फार महत्त्वाचे ठरणार नाहीत, चौथी, पाचवी, सहावीच्या, पण त्याच्या पुढे किंवा अगदी MPSC UPSC अभ्यास करणाऱ्या, पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा हा घटक फार महत्त्वाचा आहे, कारण याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आता बघूया सर्वनामाच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे अनिश्चित सर्वनाम आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. मुलांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वनामाचे जे काही उपप्रकार आहेत त्या सगळ्यांविषयी आपण माहिती बघणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर बोलणाऱ्याच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने जगातील सर्व वस्तूंचे तीन वर्ग पडतात. पुरुषवाचक सर्वनाम हा सगळ्यात फार महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे तो आपण बघूया. आता बोलणारा म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असतो. ज्यांच्याशी आपण म्हणजे सेकंड पर्सनशी, दुसऱ्या व्यक्तीशी आपण बोलत असतो तो झाला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि तिसरा महत्त्वाचा म्हणजे ज्यांच्याविषयी आपण बोलत असतो किंवा आपण त्याला थर्ड पर्सन पण असं म्हणतो, तर त्यांना आपण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणत असतो. आता व्याकरणात यांना पुरुष असे म्हणतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये स्त्रियाही येतात. म्हणजे दोन महिला बोलत असतील पण आपण असं नाही म्हणायचं की ते स्त्रीवाचक सर्वनाम आहे, असं नसतं, तर ते पण पुरुषवाचक मध्येच असतं. हे नोट सगळ्यांनी व्यवस्थित लिहून ठेवा आणि पाठ करा. आता या तीनही वर्गातील नामांबद्दल येणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचकच सर्वनाम असे म्हटलं जातं. मग तो बोलणारा असू द्या, मग तो प्रथम असणार आहे ज्याच्याशी आपण बोलतो, जो द्वितीय असणार आहे, आणि ज्याच्याविषयी जो थर्ड पर्सन आपण म्हणतो तर तो तृतीय पुरुषवाचक. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं, पाठ करणं हे जास्त गरजेचं आहे. आता पुरुषवाचक सर्वनामामध्ये बोलणारा स्वतःचा उल्लेख करत असताना जे सर्वनामे वापरतो त्यांना आपण प्रथम पुरुषवाचक असं म्हणतो. उदाहरण जर आपण बघितलं, मी, आम्ही, आपण, स्वतः, तर ही बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द असतात, त्यामुळे आपण प्रथम पुरुषवाचक मध्ये यांना स्थान दिलेलं आहे. तर ज्याच्याशी बोलायचे आहे त्याचा उल्लेख करत असताना जे सर्वनामे आपण वापरतो त्यांना आपण द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतो. उदाहरणार्थ तू, तुम्ही, म्हणजे आपण समोरची व्यक्ती असते ते आपले द्वितीय झाले ज्यांच्याशी आपण बोलत असतो ते. आणि तिसरं म्हणजे ज्यांच्याविषयी बोलायचे आहे त्या व्यक्ती किंवा वस्तू, व्यक्ती किंवा वस्तू हे नीट समजून घ्या. तर यांचा उल्लेख करताना जे सर्वनामे वापरतात त्यांना आपण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतो. त्याचं आपण उदाहरण बघूया. त्याच्यामध्ये तो, ती, ते, त्या, म्हणजे तो डोंगर आहे, ती खेळत आहे, म्हणजे दोन व्यक्ती बोलत आहेत पण ती खेळत आहे, ठीक आहे, ते तिकडे उभे आहेत. तर या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे की जिथे आपण थर्ड पर्सन विषयी, तृतीय व्यक्तीविषयी आपण बोलत असतो म्हणून त्यांना आपण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणत असतो. दर्शक सर्वनाम हा पुढचा महत्त्वाचा घटक आपण बघणार आहोत.
आता जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते त्यास आपण दर्शक सर्वनाम असे म्हणतो. उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते. आता याची उदाहरणं बघूया अजून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही माझी वही आहे. समोर तुमच्या एखादी वही असेल, एखादं पुस्तक असेल, एखादी अजून कोणती वस्तू असेल तर ती दाखवतो आपण, तिकडे आपलं बोट करतो, म्हणून त्याला दर्शक सर्वनाम असं म्हटलं जातं. हा माझा भाऊ आहे, त्याच्यानंतर ते माझे घर आहे, ती माझी इमारत आहे, असं आपण बोट करून दर्शनी आपण ते दाखवायचा प्रयत्न करत असतो, म्हणून त्यांना आपण दर्शक सर्वनाम असं म्हणतो. पुढचं उदाहरण, तो आमचा बंगला आहे इत्यादी. आता तिसरा महत्त्वाचा घटक आहे त्याच्यातला म्हणजे संबंधी सर्वनाम. आता संबंधी सर्वनाम आणि दर्शक सर्वनाम हे दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण बघत आहोत संबंधी सर्वनाम, पण का महत्त्वाचं आहे ते आपण बघूया. संबंधी सर्वनाम दुसऱ्या वाक्यातील दर्शक नामाशी आपला संबंध दर्शवते. म्हणजे जो असेल तर इकडे लक्ष द्या, जो असेल तर तो, जी असेल तर ते, जे असेल तर ती. म्हणजे उदाहरण बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे फार महत्त्वाचं आहे समजून घेणं की वाक्य कशा प्रकारे असतं. तर संबंधी सर्वनामासाठी मिश्र वाक्य असणं फार गरजेचं असतं. उदाहरणार्थ, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. इथे जो आणि तो, तर तोला ची हे वाक्यरचना बरोबर येण्यासाठी आपण ते घेतलेलं आहे. तर यामध्ये जो आणि तो ह्या दोन्ही घटक हे फार महत्त्वाचे आहे त्याच्यामध्ये. किंवा जो सराव करेल तो टिकेल, जो आणि तो, तर हे दोन्ही संबंधी सर्वनाम आहेत. पण याच्यामध्ये पहिला जो जो आहे तो संबंधी सर्वनाम आहे, तर इकडे तो टिकेल हे दर्शक सर्वनामामध्ये येतं, पण तो फार महत्त्वाचा आहे कारण की तो याला इकडे कोरिलेट करत असतो, त्याचा संबंध दाखवतो. म्हणून संबंधी सर्वनामामध्ये हे घटक माहिती असणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे. पुढे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये आपण बघूया, ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना आपण प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतो. उदाहरणार्थ कोण, काय, कोणाला, कोणी इत्यादी. आता त्याच्यामध्ये तू कोण आहेस, तुझे नाव काय आहे, तिने कोणास विचारले आहे का, तर याच्यामध्ये कोण, काय, कोणास हे जे शब्द आलेले आहेत ते आहेत प्रश्नवाचक शब्द. आणि म्हणून याच्यामध्ये ज्या सर्वनामांचा उपयोग आपण वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी करतो, व्याख्या नीट समजून घ्या, ज्या सर्वनामांचा उपयोग आपण वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी करत असतो त्यांना आपण प्रश्नार्थक सर्वनाम असं म्हणतो. तर सर्वनामाच्या प्रश्नामध्ये हा प्रश्न आला तर प्रश्नार्थक वाक्य असं न म्हणता प्रश्नार्थक सर्वनाम येथे म्हणायचं आहे. वाक्यांच्या प्रकारामध्ये हा प्रश्न आला तर मग त्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हणायचं आहे, हे समजून घ्या. पुढचा मुद्दा आहे अनिश्चित सर्वनाम. कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ते कोणत्या नामाबद्दल आले आहेत हे निश्चितपणे आपल्याला सांगता येत नाही, तेव्हा त्यांना अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. बघा, कोण, काय ही जे सर्वनामे आहेत ते वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येतात. आधीच्या याच्यामध्ये आपण प्रश्नवाचक बघितलं पण ते निश्चित आहेत, पण कधी कधी हे शब्द निश्चितपणे सांगता येत नाही, म्हणून त्यांना आपण अनिश्चित शब्द असं म्हणतो किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणतो, कारण ती कोणत्या नामाबद्दल आलीत हे आपल्याला सांगता येत नाही. आपण त्याचं उदाहरण बघूया. कोणी कोणास हसू नये. आता कोणी कोणास म्हणजे याच्यामध्ये प्रश्न नाहीये, पण कोणी हा शब्द किंवा कोणास हा शब्द कोणास एका व्यक्तीसाठी तरी वापरलेला आहे. पुढे आपण बघूया, त्या पेटीत काय आहे ते सांगा. त्या पेटीत काय आहे ते सांगा म्हणजे इथे नेमकं काय आहे हे आपल्याला सांगता येत नाही. तर महत्वाची टीप आहे याच्यामध्ये, या सर्वनामांना आपण सामान्य सर्वनाम असं देखील म्हणतो. पुढचा शेवटचा फार महत्वाचा मुद्दा घटक याच्यातला म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असतं. आता आत्मवाचक सर्वनामामध्ये आपण हा महत्वाचा शब्द आहे तो एक घेतलेला आहे. उदाहरणार्थ मी स्वतः त्याला पाहिले म्हणजे आपण स्वतः त्याला पाहत असतो, म्हणून एखादी गोष्ट आपण स्वतः करत असतो, स्वतः ऑब्झर्व करत असतो, त्यावेळेस ते आत्मवाचक सर्वनाम असतं. दुसरं उदाहरण, तो स्वतः मोटर हाकशील का, तो स्वतः मोटर चालवशील का, तो स्वतः गाडी चालवशील का, तो स्वतः मैदानात उतरशील का, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य त्याच्यामध्ये आपण तयार करू शकतो. तो आपण होऊन माझ्याकडे आला, तो आपण होऊन माझ्याकडे आला किंवा तुम्ही स्वतःला काय समजता, तर अशी वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आत्मवाचक सर्वनामामध्ये येतात, ज्याची आपण व्याख्या बघितली तर परत एकदा लक्षात घ्या. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असतं, हे समजून घ्या. मित्रांनो, व्याकरणाच्या दृष्टीने आणि मार्क्स मिळवण्याच्या दृष्टीने, त्याचबरोबर व्याकरणिक दृष्ट्या म्हणजेच वाक्यरचनेच्या दृष्टीने हा घटक फार महत्त्वाचा आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.